आणि प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. मी तर हे नेहमीच मानतो की कुठलीही निवडणूक ही आपण आव्हानाविना आहे अशा अति आत्मविश्वासात लढूच नये. आम्ही तसं करतही नाही. तर प्रत्येक निवडणुकीचं एक आपलं आव्हान आहे. पण तुम्ही जर विशिष्ट पद्धतीने दोन ठाकरे एकत्र येतील का, अजून ते व्हायचं आहे स्पष्ट, यावर विचार कराल तर मला मुंबईकरांच्या मनातली भीती नाही वाटत, मीडियाच्या मित्रांच्या मनातली भीती मला जास्त प्रश्नांकित वाटते. याचं कारण मुंबईकरांनी राज ठाकरेंच्या मनसेलाही त्यांची जागा दाखवली आहे, उद्धव ठाकरेंच्या उबाठा सेना आजची त्यालाही त्यांची जागा दाखवली आहे आणि मोदीजींवरचं प्रेम भरभरून प्रत्येक निवडणुकीत दाखवलं आहे. राहता राहिला निवडणुकीत ते दोघं एकत्र येतील, जर जो मुद्दा आणतील मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणं, देवेंद्रजींनी स्पष्टच केलं आहे, कुठलाही माणूस या पृथ्वीतलावर मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा घाट, कट आणि भूमिका घेऊ शकत नाही. भारतीय जनता पक्ष त्याच्या विरोधात उभं राहील. पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही बघाल तर मुंबईला देशापासून, मुंबईला राज्यापासून विकासात्मक तोडण्याचं काम हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष करतो आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कनेक्टिव्हिटीला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉर कनेक्टिव्हिटीला विरोध, मुंबई जुना एअरपोर्ट तर मुंबई नवीन एअरपोर्ट, नवीन एअरपोर्टला विरोध, मुंबईत होऊ घातलेल्या मेट्रो कारशेडला मुंबईच्या कनेक्टिव्हिटीला विरोध, या सगळ्या घटनाक्रम बघितल्या ना तर विकासात्मक दृष्ट्या मुंबईला अलग थलग करावं ही भूमिका ठाकरेंची आहे. मुंबईचा विकास, मराठी माणसाचा विकास आणि जग मुंबईकडे आणि जगाचं आकर्षण केंद्र मुंबई व्हावी मराठी माणसाबरोबर, ही भाजपची भूमिका.